आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
अवकाळी पावसाची परिस्थिती निवळल्यानंतर आता सूर्य पुन्हा एकदा आग ओकू लागलाय. सोमवारी 7 एप्रिल रोजी यंदाच्या मोसमातील सर्वाधिक अर्थातच 42 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद करण्यात आली. रविवारी 6 एप्रिल रोजी यंदाच्या मोसमातील सर्वाधिक तापमानाची अर्थातच 41.4 अंश सेल्सिअस नोंद झाली होती. एकाच दिवसात हा उच्चांक मोडून काढला असून सोमवारी 42 अंश सेल्सिअस पर्यंत तापमान गेलं होतं. एकाच दिवसामध्ये 0.6 अंश सेल्सिअसनं तापमानात वाढ झाली आहे. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला 1 एप्रिल रोजी 40.1 अंश सेल्सिअस इतकं तापमान पोहोचलं होतं. नागरिकांना सकाळपासूनच उन्हाच्या झळा सहन कराव्या लागत आहेत. सोमवारी कडक ऊन असताना काही वेळ ढग आले, त्यानंतर नागरिकांना पुन्हा उन्हाचा त्रास सहन करावा लागला. यावर्षी 7 एप्रिल रोजी पाऱ्यानं 42 अंश सेल्सिअसचा पल्ला गाठलाय. मागील वर्षाशी तुलना करता यावर्षी 5 दिवस नंतर तापमानानं 42 अंश सेल्सिअसचा आकडा गाठलाय. दुपारी बाहेर पडणं टाळावं. फेरीवाले, विक्रेते, मजूर यांनी देखील अतिउन्हात काम करू नये, अशा सूचना प्रशासनाकडून करण्यात आल्या आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.